तर केरळ विधानसभेच्या निवडणुकानं तुम्ही बेचाळीस गावामध्ये दौऱ्या करताय मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर जात आहे मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काहीही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के ह्या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जात आहे जात मतदाराला जे जे काही कामं आत्तापर्यंत रस्त्याची असतील लाईटचे असतील जी जी म्हणून काही कामं होती ती हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेली आहेत जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या अशा अनेक कामं हो। पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेले आहेत आता प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पांढरण रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात राबवणार त्या दिवशी तुम्ही बारामतीला वाटते बारामतीला भेटायला गेल तर त्या बैठकीमध्ये काय सापडले झालं बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला आहे तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे पवार साहेबाकड माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे तर आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का कारण की तुम्ही सा आता भाषणादरम्यान पूर्ण कारखाना वाचण्याचं आव्हान केले साथ गाठले काय मला कोणावरही टीका करायची नाही कारण काय हे निवडणुकीचा सगळा जमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला होय आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी बार पण बार पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकाची आम्ही मिटिंग बोलवली लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेलो मायुतीकडून काय नको आहे मायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जात तरी सुद्धा मी आता सांगितलं ना मायुतीचं काय माहिती आता विषय संपलेला आहे ना तो हो हुँ। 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 तर हुँ। हुँ। तर आता एक महत्त्वाचा प्रश्न खरं तर विधानसभेच्या निवडणुका जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न घेता ऊस दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातो आणि तो दराचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे घेणारा निवडणुका काळामध्ये काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे तुम्हाला वा पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोकसंख्या हे दादान केलं ती दादान केलं साचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात या पार पीपेक्षा किती द्यायचे जास्त की ज्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असत ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थिती नाही त्यांनी सह दिलं तर त्याचं अभिनंदन मोहिते पाटील सुद्धा मोहिते पाटील सुद्धा कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे काय आव्हान बिव्हान काय आमचा विषय संपलेला आहे आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केलंय पेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण दादा मतदारसंघात आपला निधी किती आला टोटल मतदारसंघात हा टोटली निधी किती आलाय मी पाठवतो मला आत्ता नाही सांगता माझे सगळा निधी बघून मी तुम्हाला सांगतो